उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर मस्त असे बटाट्याचे वरतून कुरकुरीत आतून एकदम खुसखुशीत असे बटाटा भजीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. यासाठी आपल्याला कुठलाही साबुदाणा भिजवायची गरज नाही किंवा भगर भिजवायची गरज नाही. अगदी इन्स्टंट पाच ते दहा मिनिटात तयार होणारी ही भजी आहे. अगदी वेळेवर सुद्धा आपण ही बनवू शकतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी चार मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले होते. कच्चे बटाटे या ठिकाणी आपण वापरलेले आहे. त्याचे सालं काढून घेतले, त्यानंतर किसणीने मस्त असे किसून घेतले आहे. तर ते काळे पडू नये यासाठी मी पाण्यामध्ये ठेवलेले होते. आता यातलं जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. यातलं जे पाणी आहे ते आपल्याला छान व्यवस्थित पिळून काढायचं आहे. शक्य होईल तितकं पिळून आपल्याला ह्यातलं जे पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. जेव्हा सुरुवातीला मी बटाटा किसून घेतला त्यात तेव्हा मी एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर दुसऱ्या पाण्यामध्ये मी याला भिजत ठेवलं होतं. फक्त दोन पाण्याने हा बटाटा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता सर्व बटाटा मी छान व्यवस्थित पिळून दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. लगेचच आता बाकीचे साहित्य टाकून घेऊया. तर सर्वात अगोदर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. साधारणतः तीन चमचे भर एवढं मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि साधारणतः दोन चमचे आपल्याला इथे हिरवी मिरची जी आहे ती जाडसर मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, ती टाकत आहे. हिरवी मिरचीचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. लगेचच इथे मी एक वाटी भगरीचं पीठ म्हणजे वरईचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी राजगिरा पीठ घेतलेलं आहे. आता त्यातलं जर तुमच्याकडे कुठलंही पीठ नसेल तर त्यातलं एकच पीठ तुम्ही वापरलं तरीही चालेल, किंवा राजगिरा पीठ नसेल तर तुम्ही फक्त साबुदाण्याचं चार चमचे पीठ वापरू शकता, किंवा तेही नसेल तर शिंगाडा पीठ वापरू शकता, किंवा तेही नसेल तर फक्त भगरीच्या पिठामध्ये सुद्धा ही भजी तुम्ही बनवू शकता. तर एक वाटी भगर पीठ घेतलेलं होतं आणि चार चमचे राजगिऱ्याचं पीठ घेतलं, म्हणजे साधारणतः पाव वाटी राजगिऱ्याचं पीठ ते मी सर्व टाकून दिलेलं आहे. आणि जे भगरचं पीठ आहे ते आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करायचं आहे. अगदी सर्वच आपल्याला टाकायचं नाही. आणि हे मिश्रण मळत असताना आपल्याला अजिबात पाण्याची आवश्यकता लागत नाही, कारण बटाट्यामध्ये भरपूर ओलावा असतो, तेवढ्या ओलाव्यामध्येच आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बाकीचं राहिलेलं पीठसुद्धा आपण आता ह्यामध्ये थोडं थोडं करून टाकून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला पाण्याची अजिबात आवश्यकता लागत नाही. आता हे जरी कोरडं वाटत असलं, जेव्हा आपण हे प्रेस करू तेव्हा बटाट्याचा आपोआपच पाणी सुटतं आणि मस्त असं याचा गोळा तयार होतो. त्यामुळे यामध्ये जरी हे कोरडं दिसत असलं तरी पाणी अजिबात टाकण्याची घाई करू नका. थोडंसं प्रेस करायचं म्हणजे बटाट्याचं आपोआप पाणी सुटतं. तर इथे आपला मस्त असा गोळा या ठिकाणी तयार झालेला आहे, इथे तुम्हाला दिसतच असेल.
अशा पद्धतीचं आपलं जे पीठ आहे हे तयार झालेलं आहे. आता ह्या पिठाचे जर तुम्हाला थालीपीठ बनवायचे असेल तर थालीपीठसुद्धा बनवू शकता.
इथे आपलं पीठ व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे,
जास्त घट्टही वाटत नाही आणि पातळही नाही. आता हे रेस्ट वगैरे ठेवायची गरज नाही, लगेचच भजी तळायला घेऊया. तर त्यासाठी गॅसवर तेल मी छान मीडियम गरम करून घेतलेलं आहे. मीडियम गरम तेलामध्ये आपण मस्त अशी ही भजी सोडून घेऊया. तेलाचं टेम्परेचर जास्त असेल तर ही जी भजी आहे वरतून लगेच जास्त डार्क रंगावर येतील, त्यासाठी तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम ठेवायचं नाही, तर मीडियम गरम ठेवायचं आहे. आणि मीडियम गरम तेलामध्ये कढाईमध्ये बसतील तितकीच भजी आपल्याला सोडायची आहे, जास्तही सोडायची नाही, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन भजी तेलामध्ये विरघळतील. यासाठी बसेल तितकीच भजी सोडायची आहे आणि पलटवायची सुद्धा घाई करायची नाही. थोडीशी वरतून ड्राय झाले की त्यानंतर आपण ही झाऱ्याने पलटवून घेणार आहोत.
भजी तेलामध्ये सोडत असताना ती जरी एकमेकांना चिकटली असतील ही तळल्यानंतर
आपोआपच सुटतात. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल भजी काय मस्त अशी कुरकुरीत आणि सोनेरी रंगावर आलेली आहे. तर आता ही भजी आपण आता काढून घेऊया आणि सेम पद्धतीने बाकीची राहिलेली सुद्धा भजी आपण तळून घेऊया. फक्त तेलाचं जर टेम्परेचर थोडं कमी झालं असेल तर थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच भजी सोडायची, नाहीतर तेलामध्ये सोडल्याच्या नंतर ही भजी विरघळतात. तर त्यासाठी थोडंसं तेलाचं टेम्परेचर वाढवून घ्यायचं, मग त्यानंतर भजी सोडायची. आता तयार केलेली भजी मी आता एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि बाकीची सुद्धा भजी सेम पद्धतीने आपण आता तळून घेऊया.
सर्व जी भजी आहे ती मी तळून काढलेली आहे.
भजी मस्त अशी कुरकुरीत दिसत आहे, अगदी बघून लगेच तोंडात टाकण्याची इच्छा होत आहे. तर ह्या भजींसोबत तुम्ही कुठलीही चटणी खाऊ शकता किंवा अशीचही खाल्ली तरीही चालेल, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची ऑलरेडी टाकलेलीच आहे. तर या भजींसोबत इतर कुठल्याही चटणीची आवश्यकता लागत नाही, तरीही यासोबत लागणारी चटणीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर भजी वरतून तर कुरकुरीत आहेच आहे, आतूनसुद्धा एकदम खुसखुशीत आणि पोकळ झालेली आहे. तर आता ही रेसिपी जर पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर तुम्ही जर माझ्या नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे दिलेले बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. नवरात्री स्पेशल झटपट तयार होणाऱ्या उपवासाच्या बऱ्याचशा रेसिपीज ऑलरेडी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, तर त्यासुद्धा नक्की पहा, एकदा चॅनलला नक्की भेट द्या. आता ह्या भज्यांसोबत लागणारी झटपट तयार होणारी अशी चटणीची रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर आता शेअर करणार आहे. तर चटणीसाठी इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, ओलं नारळ घेतलेलं आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरं घेतलेलं आहे. आता या चटणीमध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टी स्किप करायच्या असेल तर त्या तुम्ही इथे स्किप करू शकता किंवा ओल्या नारळाच्या ऐवजी सुकं नारळ वापरायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. सर्व जिन्नस आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. बरेच जण उपवासाला जिरं खात नाही, कोथिंबीर खात नाही, तर तुम्ही हे दोन्हीही ज्या वस्तू आहे त्या तुम्ही इथे स्किप करू शकता.
तर आता सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे. लगेचच आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. एक चमचाभर साखर टाकायची आहे. आता साखरेऐवजी कुणाला गूळ वापरायचा असेल तर गूळ वापरू शकता किंवा कुणाला गोड चटणी आवडत नसेल तर तुम्ही साखरसुद्धा स्किप करू शकता. सोबतच दोन चमचे आपल्याला फ्रेश दही घालायचं आहे. दही नसेल तर तुम्ही इथे अर्ध्या लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मस्त अशी पातळ चटणी आपण तयार करून घेऊया. तर चटणी आपली तयार झालेली आहे. तर आता ही चटणी किती पातळ किंवा घट्ट ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. भांड्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा चटणीमध्ये टाकून घेऊया. लगेचच फोडणी देऊन घेऊया. फोडणी नाही दिली चटणीला तरीही चालेल किंवा फोडणी घातली तर चटणी अजूनच टेस्टी लागणार आहे. दोन चमचे तेल घेतलं, जिरं घेतलं आणि एक सुकी मिरची घेतली. छान कडकडीत तेलाची फोडणी आपण ह्या चटणीच्यावरून घालून घेतलेली आहे. आता ही आपली झटपट अशी चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत खाऊ शकता.
तर इथे आपली मस्त अशी उपवासाची चटणी आणि
कुरकुरीत अशी भजी इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.